मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये युवराज आणि पिंकी दोघेही रूममध्ये असतात. पिंकी आता रडत असते आणि युवराजला म्हणते, माझ्यामुळे तुम्हाला खूप संकटांना सामोरं जावं लागतंय, मला माफ करा. तुम्ही माझे डोळे उघडण्याचा प्रयत्न करत होतात, म्हणजे तुम्ही नेहमी सांगत होतात की प्रॉब्लेममध्ये तू पडू नकोस, परंतु मी जास्तीत लक्ष घातलं आणि माझ्या अंगलट आलं, मला माफ करा असं म्हणून ती त्याचे पायच पकडते. युवराज म्हणतो, मी चिडलेलो नाही, तुम्ही जरा शांत व्हा. पिंकी म्हणते, खरंच तुम्ही चिडला नाही आहात? त्यावेळी युवराज म्हणतो, नाही. पिंकी म्हणते, अहो सासूबाईंचा होणारा डिवोर्स फक्त मला थांबवायचा आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही काहीतरी मला मदत करा, मी तरी काय करू, मला सासूबाईंविषयी खूप काळजी वाटते. त्यावेळी युवराज म्हणतो, तुम्ही तो थांबवू शकता, तुमचं या समाजामध्ये चांगलं गुडविल आहे, तुम्ही सरपंचीन बाई आहात, तुम्ही लोकांची खूप कामं करता आणि मेन म्हणजे तुम्हाला बापूसाहेबांपेक्षाही मान सन्मान या गावात आहे, लोकांच्या मनामध्ये एक चांगला ठसा तुम्ही उमटवलेला आहे, त्यामुळे तुम्ही काहीही करा पण त्या उद्योजकांना फोन करून बापूसाहेबांवर जे काही कर्ज आहे ना ते माफ करायला सांगा. पिंकी म्हणते, काय म्हणालात तुम्ही, हे शक्य आहे? त्यावेळी युवराज म्हणतो, हो शक्य आहे, फक्त पिंकी धोंडे पाटलांना. पिंकी आता म्हणते की खरंच करू का फोन त्यांना मग? त्यावेळी युवराज म्हणतो, हो करा फोन असं म्हणून पिंकी लगेच त्या उद्योजकांना कॉल करत असते. तेव्हा ती त्या उद्योजकांना म्हणते, मी पिंकी धोंडे पाटील सरपंचीनबाई बोलतीये. त्यावेळी आता हो बोला, तुमचं काही काम आहे का असं देसाई साहेब विचारू लागतात. त्यावेळी पिंकी म्हणते, अहो तुम्ही तर म्हणाला होतात ना दो आपल्याला कारखाने सुरू करायचे आहेत म्हणून मी परवानगी देत नव्हते. अहो दोन तीन काय तीन चार प्रोजेक्ट घेऊन या, त्यावर आपण सविस्तर बसून चर्चा करू आणि मग तुमच्या समस्यांवर लगेच तोडगा काढू, तुम्ही लगेच तुमच्या कारखान्याचं काम देखील सुरू करू शकता. देसाई साहेबांना पिंकी म्हणते, कसं आहे ना, मला एक सांगा, तुमच्या मुलाला अस्थमा आहे ना, मग आपण असं पर्यावरणामध्ये दूषित वातावरण केलं म्हणजेच कारखान्याचा धूर तिकडे आपल्या परिसरामध्ये सोडला तर तुमच्याच मुलाला अजून त्रास होईल आणि अजून काही माणसांना त्याचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे आपण यावर सविस्तर बसून चर्चा करूयात. मला माहीत आहे तुम्ही करोडोची प्रॉपर्टी तुमच्या मुलाच्या पायाशी ठेवून जाल, पण अहो जर त्याला असाच त्रास सुरू राहिला तर त्या प्रॉपर्टीचा काही उपयोग आहे का? आता तुमचं म्हणणं काय आहे ते तुम्ही सांगा. देसाई साहेब म्हणतात, सरपंचीनबाई आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, परंतु आमदार साहेबांवर अजिबात नाही, आम्ही तुमच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवतो. पिंकी म्हणते, अजून एक विनंती तुम्हाला करायची होती, ती म्हणजे गजराज धोंडे पाटलांवर जे कर्ज आहे ना त्याची मुदत तुम्ही वाढवून द्या किंवा ते कर्ज माफ करा, तेव्हा ते पैसे माझ्यासाठी महत्त्वाची नाहीत, कारण मला फक्त माझे प्रोजेक्ट वर्क करायचे आहेत असं आता देसाई साहेब म्हणतात. पिंकी म्हणते thank you thank you Desai साहेब, पण एक गोष्ट सांगू का तुम्हाला? अहो गजराज धोंडे पाटलांना हे कळू देऊ नका की तुमचं कर्ज माफ झालं आहे. तेव्हा ठीक आहे असं देसाई साहेब म्हणतात आणि फोन ठेवतात. आता पिंकी आणि यु युवराजचा हा हेतू साध्य होतो. दोघेही खूपच खुश होतात. युवराज म्हणतो एवढं सोपं काम होतं. पिंकी म्हणते की हो होतं, तुम्ही ना धनी खूप जिनियस आहात असं म्हणून स्वीट हार्ट वगैरे त्याला ती म्हणते आणि दोघेही एकमेकांना मिठी मारतात आणि खुश असतात. इकडे सुशीला आणि सुरेखा या दोघीही हॉलमध्ये असतात. एकमेकींना त्या इशारे करतात आणि जोराजोरात भांडू लागतात. माझ्या संसारावर तू उठलीस असं काही पण बोलत असतात. घरातील सर्वजण तितक्यात तेथे येतात. तर या दोघी जणू काय एकमेकींच्या झिंज्या उपटणार असतात अशा मारक्या म्हशीसारख्या एकमेकींवर धावून जातात. एकीकडे छबी तर दुसरीकडे धनंजय आता सुरेखाला पकडतो. तेव्हा सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. ह्या दोघी एकमेकींवर एवढ्या चवताळल्यास कशा हा प्रश्न युवराज पिंकीला पडतो. युवराज दोघींकडे रा पाहतच राहतो. मग आता सुरेखा म्हणते की आमच्या दोघांचं नातं हे आता कायदेशीर झालं आहे, त्यावर शिक्कामोर्तब झाले. सुशीला म्हणते कसं काय गं, मला तीन मुलं आहेत, तुझं कसं नातं शिक्कामोर्तब होईल बापूसाहेबांबरोबरचं? त्यावेळी सरकार फक्त माझेच आहे, तुला या घरातून मी हाकलूनच देणार असं सुरेखा म्हणते. त्यावेळी आता सुशीला म्हणते तू कशी मला घरातून हाकलून देते ना, मी बघतेस तुझ्याकडे आता असं म्हणून दोघीही आता पुन्हा झुंजू लागतात. त्यावेळी आता युवराज म्हणतो गप्प बसा जरा. तर आता पिंकी म्हणते अहो तुम्हाला बापूसाहेब घटस्फोट देणार नाही आहेत, कारण उद्योजकांनी कर्ज हे माफ असं म्हणून ती आता थांबते. युवराज खूप रागात पिंकीकडे पाहू लागतो. धनंजय आता हे सर्व बोलणं ऐकतो आणि लगेच उद्योजकांना कॉल करतो. पण आता उद्योजकांचं बोलणं ऐकून धनंजयला देखील खूप मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो की अहो सासूबाई थांबा, या ताईसाहेब काही पण बोलतायत. अहो आत्ताच माझा उद्योजकांबरोबर फोन झाला, त्यांनी फक्त मुदत वाढवून दिली आहे, कर्ज वगैरे काही माफ केलं नाही आहे असं म्हणून आता तो सर्व खरं सांगतो. जे पिंकीने उद्योजकांना बोलायला सांगितलेलं असतं तेच उद्योजकांनी आता धनंजयला सांगितलेलं असतं. त्यामुळे सर्वांचा पुन्हा एकदा गैरसमज होतो. तर सुशीला म्हणते माझ्या संसारावर उठलीस का गं तू, माझं लग्न मोडायला निघालीस. त्यावेळी सुरेखा म्हणते तू सुद्धा माझं लग्न मोडायला निघालीस असं म्हणून दोघीही आता पिंकीला खूप बोलत असतात. सुशीला म्हणते या कर्माची तुला शिक्षा मिळणारच. तेव्हा युवराज म्हणतो कोण तुम्हाला शिक्षा करतंय ना कारभारीन, मी बघतोच आता. त्यावेळी सुशीला म्हणते लोक जेव्हा तुझ्या तोंडामध्ये शेण घालतील ना युवराज तेव्हा तुला समजेल.
अरे या घाटवाडीच्या मुलीची तू बाजू घेतोस आणि जन्मदात्या आईची घेत नाही का? अरे हिला तर शिक्षा आज होऊनच राहणार. आता सुशीला आणि युवराजमध्ये वाद होऊ लागतात. पिंकी आता जोरात ओरडते, थांबा. म्हणून ती युवराजला सांगते की तुम्ही आमच्या बायकांच्या भांडणामध्ये पडून स्वतःला त्रास करून घेऊ नका. त्यावेळी सुशीला म्हणते, काय गं तू जास्त नखरे करतेस का? अगं युवराज तर तुझ्या ताटाखालचं मांजर झालं आहे असं म्हणून ती युवराजला सुद्धा खूप बोलते आणि म्हणते तुला शिक्षा तर भोगावीच लागेल. पिंकी म्हणते तुम्ही म्हणाल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. तेव्हा घटस्फोटाची टांगती तलवार फक्त तुझ्यामुळे माझ्या डोक्यावर आहे असं सुशीला आरोप करते. त्यावेळी सुरेखा देखील म्हणते की अगं तुझ्यामुळेच बापूसाहेब आणि मी एकत्र येऊ शकलो नाही. आता तुझी ही पापं धुवायला प्रायश्चित्त हा एकच उपाय आहे. तेव्हा पिंकीला आता धक्काच बसतो. या दोघीही वाघिणीसारख्या पिंकीवर आता तुटूनच पडतात आणि आरोप करत असतात. तेव्हा नाईलाजाने पिंकी म्हणते तुम्ही जी शिक्षा कराल ना ती मला मान्य आहे. त्यानंतर युवराज आणि पिंकी हे दोघेही रूममध्ये जातात, तर सुशीला आणि सुरेखा देखील एकमेकींना इशारा करत आपापल्या रूममध्ये जातात. युवराजच्या शर्टचं आता बटन तुटलेलं असतं. तो म्हणतो की आता याचं काय करायचं? मग आता पिंकी म्हणते तुम्ही अजूनही माझ्यावर नाराज आहात का? युवराज म्हणतो त्या दोघीही मिळून, त्या सासवा मिळून तुमचा एवढा छळ करतील ना की मला सहन होणार नाही असं म्हणून तो तिच्याकडे सुरा फेकतो आणि म्हणतो हा माझ्या छाताडात घाला आणि एकदाचा माझा जीव जाऊ द्यात, कारण मी तुमच्यावर एवढं प्रेम करतो ना, तुम्हाला त्या प्रेमाची कदर नाही आहे कारभारीन. अहो तुम्हाला शिक्षा होताना पाहताना माझ्या मनाचं काय होईल? तेव्हा आता पिंकी म्हणते प्लीज अहो तुम्ही माझी ताकद आहात, असं का बोलताय? तुम्ही जर माझ्याबरोबर असाल ना नेहमी तर दुःखाचे पहाड मी असे झेलू शकते, प्लीज. तेव्हा तो म्हणतो हे बटन आता मीच माझं लावतो. तेव्हा पिंकी म्हणते नको लावते मी. तेवढ्यातच सुशीला आवाज देते, घाटवाडीच्या मुली चहा मिळेल की नाही आजच्या दिवस? पिंकी म्हणते हो सासूबाई आले. युवराज म्हणतो जा बोलवतायत सासूबाई. तेवढ्यातच छबी आता तेथे येते आणि म्हणते पिंकी तू जा, आईने बोलवलंय, मी त्याला बटन लावून देते. त्यावेळी आता डॉल्बी, निरी आणि सत्या देखील तेथे आलेले असतात. त्यांना पिंकीबद्दल खूप वाईट वाटत असतं. वजन आता पिंकीला समजावत असतात की तू आईच्या नादी लागू नको, पण पिंकी ऐकतच नाही. ती म्हणते मला मदत करायला हवी, तर आता आव्हान हे तू कसं झेलणार आहे असं निरी म्हणते आणि पिंकीला मिठी मारते. पिंकी म्हणते तुम्ही सर्वजण माझी ताकद आहात असं म्हणून ती सर्वांना एकत्र घेते आणि एकमेकांच्या गळ्यात सर्वजण ह हात घालून आता गोल राऊंड करतात आणि पिंकी म्हणते की मी होपची तोप अशी ब्लास्ट होऊ देणार नाही. इकडे सुशीला आता ओरडत असते की एक घाटवाडीच्या मुलीचा लवकर सारखी आपली नवऱ्याबरोबर रूममध्ये असते, गुलुगुलू करत असते. शेवटी काहीही झालं तरी हे घाटवाडीचं पाणी आड्यात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार हा घरंदाजपणा, असं पिंकी विरोधात ती बोलते.
त्यानंतर पिंकी आता लगेच बाहेर येते आणि म्हणते, मी लगेच चहा बनवून आणते. तेवढ्यातच सुरेखा तेथे येते आणि म्हणते, अगोदर माझ्या साडीला इस्त्री करून दे, सुशीलाचा चहा नंतरच झाला पाहिजे. घरातील सर्वजण आता तेथे येतात. तर छबी आता सुशीला सुरेखावर जोरात ओरडते, तुम्हाला काही कळतं की नाही? पिंकी व्यक्ती आहे, एक माणूस आहे आणि ती काही यंत्र नाही आहे, असं म्हणून ती त्या दोघींनाही झापते. त्याचवेळी आता सुरेखा म्हणते, हे बघ, अगोदर जर माझ्या साडीला कडक इस्त्री करून नाही दिली ना तर दिवसभर तुला मी उपाशी ठेवेन. त्याचवेळी आता सुशीला म्हणते, जर आता मला कडक चहा नाही घेऊन आली ना तर सरकारवाड्याची सफाई करायला लावेन. आता पिंकीचा पूर्णपणे गोंधळच उडतो, काय करावं तिला समजत नाही. घरातील सर्वजण या दोघींना खूप बोलत असतात. युवराज म्हणतो, तुम्हाला कोण आता ही साफसफाई ही कडक इस्त्री करायला सांगताय ना, मी बघतोच आता. पिंकी आता म्हणते की थांबा धनी, असं म्हणून ती त्याच्या कानात काहीतरी सांगते. सुशीलाचा जळफळाट होतो. ती म्हणते, काय गं, अगं घरात एवढी माणसं असताना नवऱ्याला जाऊन अशी चिटकते, तुला काही वाटतं की नाही, असं म्हणून पिंकीचा पुन्हा ती अपमान करते. त्यावेळी पिंकी म्हणते, सासूबाई तुम्हाला चहा मिळणार आणि तुमची साडीसुद्धा एकदम कडक इस्त्री करून घेऊन येते, असं ती सुरेखाला देखील म्हणते. तर आता या दोघींनाही धक्काच बसतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये सुशीला म्हणते, या पिंकीचं काय करावं ना कळतच नाही. सुरेखा म्हणते, डायरेक्ट तिला मारून टाकायचं. आता सुशीलाला धक्का बसतो. दुसरीकडे आता गारुड्याजवळ संग्राम येतो आणि म्हणतो, आपलं काम झालं का? तेव्हा विषारी नाग आहे हा, असं तो गारुडी म्हणतो. इकडे आता पिंकी घराबाहेर असते तेव्हा तो गारुडी तेथे विषारी नाग सोडतो. तर आता पिंकीला खूप मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.